उपस्थित सातकसर ग्रामस्थ, खर तर आपले ग्रामस्थांचे आभार मानायचे होते, परंतु मी आता वहिनीचे आभार मानतो, कारण की वहिनी एवढं अस्खलित बोलतील वाटलं नव्हतं, कारण की अगोदर गणेश भाऊनी राडायला आणलं होतं.
सुरेश भाऊ, एक थोड्या वेळात फोन करतो, एक 10 मिनिटात.
भाऊ, आपण इलेक्शनला उभं राहिलो कशासाठी? निवडून येण्यासाठी. एक छोटं उदाहरण देतो. मी 2014ला आमदारकीला उभं राहिलो होतो पडायसाठी, तेव्हा नाही घाबरलो. टेन्शन घ्यायचं नाही. आज तुम्ही जर नाही, एक गाव उमेदवार आहे. ज्या वेळेस आपण कुठलीही इलेक्शनला सामोरे जातो त्यावेळेस ते खेळीमेळीच्या वातावरणात जायचं असतं. कोणत्या गावची घरातली पूजा असेल, कोणाचं लग्न असेल, सगळे पुढे पुढे असतात. आता वहिनी तुम्हाला संधी आलेली आहे. गावची एक पण बाई महिला घरात नाही राहिली पाहिजे. चूल बंद. कोण म्हणतं भाऊ खर्च नाही करणार. 30 दिवस प्रत्येक महिला घेऊन फिरा, एन्जॉय करा, खेळीमेळीच्या वातावरणात राहा. अजिबात तुमच्या चेहऱ्यावरती टेन्शन नाही दिसलं पाहिजे. प्रत्येकाने प्रत्येकाच्या पाहुणे येऊन उलट दिसले पाहिजे. आणि महिलांचा जाता जास्त आहे. आम्ही आपल्या कोपऱ्या बैठक घेतो. कालिदास भाऊने एवढं छान गणित मांडलं, सुनील भाऊ एवढं छान गणित मांडलं, म्हणजे आजची खरी बैठक आपली सक्सेस झालेली आहे. प्रत्येक जण अभ्यास करून आलेला आहे की कुणी काय काम करायचंय. बाळासाहेब सातकर कोण मागचे विषय सोडून द्या. आता आपण गावासाठी लढतोय आणि आपला महत्वाचा प्लस पॉईंट काय माहितीये का? सातकसर गावामध्ये गुळाली, वाघगाव, रेटवडी, बेटवडी, कनेरसर, पूर सगळी लोक राहिला आपल्या इथे. बाकीच्यांचा उमेदवार बघायचंच नाही. कोणाला व्यवसाय करायचा असेल, कोणाला प्लॉटिंग करायचं असेल, कोणाला कॉन्ट्रॅक्ट घ्यायचे असेल, पण सगळ्या दुनियाला माहिती आहे तुला समाजकार्य करायचं, त्यामुळे जनता तुझ्या मागे. आज आपण सर्व त्या ठिकाणी उपस्थित राहिला, त्यामुळे सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जेवण.
प्रत्येक पुरुषामागे जसं स्त्रीचा सहभाग असतो किंवा स्त्री तिच्या पाठीमागं राहिली तर तो पुरुष यशस्वी होतो, हे आपण फार पूर्वीपासून ऐकत आलेलो आहोत. पण आता समाज बदलत चाललेला आहे आणि बदलत्या समाजामध्ये प्रत्येकाने बदल हा स्वीकारलेला आहे. पूर्वी बघा, स्त्री ही घरातच राहायची, घर आहे, चूल आणि मूल ही पूर्वी स्त्रीची व्याख्या केली जायची. पण आता तसं नाहीये. तर प्रत्येक स्त्री ही बाहेर येते, घराच्या बाहेर पडून आज तिने वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये खूप मोठं नाव कमवलेलं आहे. तर आपले ह्या रोहिणीताई वहिनी जे आहेत, तर ह्यांच्या मागे त्यांचे पती म्हणजे गणेश थिगळे यांचा खूप मोठा हात आहे किंवा त्यांचा खूप मोठा त्यांना सहभाग आहे की जेणेकरून त्या निवडून येतील आणि आपल्या गावाचा विकास करतील. बघा, देवाच्या भूमीत जन्माला आलेली माणसं आहोत आपण. ज्या अर्थी आपण ह्या भूमीत जन्माला आलो त्या अर्थी आपल्याला देवाने काहीतरी विशेष म्हणून इथं जन्माला घातलेला आहे. आणि ज्या भूमीमध्ये आपण जन्माला येतोय तर ती भूमी आपल्याकडून काहीतरी चांगलं कार्य करून घेण्यासाठी त्यांनी आपल्याला इथे जन्माला घातलेला आहे. तर ह्या देवाच्या भूमीत जन्माला आलेली ही माणसं आहेत, तर ही खरंच काहीतरी चांगलं काम करणार आहे. समाजसेवेसाठी त्यांनी स्वतःला पहिल्यापासून वाहून घेतलेलं आहे.
आणि आता रीतसर ही त्यांना संधी मिळणार आहे, तर ह्या संधीचं ते नक्की सोनं करतील अशी मी अपेक्षा व्यक्त करते आणि ते 100% निवडून येणार ही मला मनापासून, म्हणजे मला मनापासून वाटतं. आणि माझा एक विशेष आहे की मला जे खूप मनापासून आतून वाटतं ती गोष्ट 100% खरी होते. आणि हे शब्द तुम्ही मला नंतर सांगाल की खरंच मॅडम तुम्ही म्हटल्या होत्या आणि तुमचा शब्द खरा झाला. आणि पुन्हा एकदा ह्या व्यासपीठावर मी त्या विजय झाल्यानंतर त्यांचा सत्कार करण्यासाठी पुन्हा एकदा मी ह्या व्यासपीठावर येणार आहे. त्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि पुढील वाटचालीसाठी त्यांच्या आणि पुढील असेच त्यांनी म्हणजे त्यांचं उत्तरोत्तर कार्य असंच फळत राहावं आणि त्यांना खूप यश मिळावं अशी मी सांडभोर आणि मेदगे परिवाराकडून त्यांना खूप खूप धन्यवाद व्यक्त करते आणि शुभेच्छा पण देते. आणि मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद व्यक्त करते. नमस्कार.
मध्ये आज आपण सौ रोहिणीताई गणेश थिगळे यांच्या प्रचाराचा नारळ फोडलेला आहे. रोहिणीताई आणि गणेशबद्दल जर बोलायचं झालं तर गणेश एक सर्वसमावेशक व्यक्तिमत्व असलेलं एक व्यक्ती की ज्याचा संबंध फार एखाद्या तळागाळापासून ते एखाद्या राजकीय मोठ्या पुढारीपर्यंत असं हे गणेशचं व्यक्तिमत्व, प्रत्येकाबरोबर हसून खेळून राहणारं व्यक्तिमत्व. आणि त्यांच्याच पत्नी सौ रोहिणीताई आज झेडपीच्या इलेक्शनसाठी उभ्या राहिल्या आहेत. त्यांचा आज प्रचाराचा नारळ फुटलेला आहे. मी जास्त काय बोलत नाही, पण पूर्ण सातकस्थळ आणि तिन्हेवाडी सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने त्यांना आपण विजयी करू आणि त्यांना पुढील राजकीय सेवा करण्यासाठी संधी देऊ, एवढंच बोलतो आणि मी थांबतो.
पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना व हितचिंतकांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. राजगुरुनगर ST stand पासून अगदी 2 मिनिटांच्या अंतरावर आशानंद रियाल्टर्स निर्मित आशानंद रेसिडेन्सीच्या भव्य दिव्य गृह प्रकल्पामधील बिल्डिंग A, B, C, D आणि F मधील सर्व फ्लॅट्स विक्री झाल्यानंतर आता फक्त शेवटचा फेज म्हणजे बिल्डिंग ई मध्येच 2 BHK आणि 3 BHK flats विक्रीस उपलब्ध. 20 पेक्षा जास्त आधुनिक सुखसुविधा वापरण्यास तयार. फ्लॅट्स बुकिंग चालू आणि लवकरच ताबा. तसेच गृह प्रकल्पात जोडून असलेलं आशानंद सिटी सेंटर या कमर्शियल कॉम्प्लेक्समध्ये आपल्या hospital, banquet hall, bank, hotel, restaurant, classes, furniture mall, कपड्यांचं शोरूम अशा विविध व्यवसायांसाठी जागा तसेच खरेदी किंवा भाडे तत्वावर उपलब्ध. अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा. आमचा संपर्क क्रमांक 8108434444.
विनंती करतो आपल्या मनोगत व्यक्त करा.
नमस्कार. भैरवनाथाला साष्टांग असे दंडवत. आज या सातकर स्थळ उपस्थित सर्व मान्यवर मंडळी, ग्रामस्थ, माझ्या माता पिता, बंधू भगिनी आणि गणेश भाऊ युवा प्रतिष्ठानचे सर्व संयोजक मंडळी यांना मी नमस्कार करते. सर्वांचे मी स्वागत करते आणि सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वांचे मी धन्यवाद व्यक्त करते. जिल्हा परिषदची इलेक्शन होऊ घातलेली आहे. वाफगाव रेटवडी गटातून मी रोहिणी गणेश थिगळे उमेदवार म्हणून आपल्या समोर येत आहे. आज ही गाव बैठक आहे आणि ह्या गाव बैठकीमध्ये आपण सर्व उपस्थित झालात आणि मला सर्वांनी शुभेच्छा दिल्यात, त्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप धन्यवाद मानते. आज या ठिकाणी आपल्या बैठकीमध्ये सर्वांनी वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या शब्दातून ज्या सूचना केल्या, जे मार्गदर्शन केले ते आम्ही उभयते त्याचा अंगीकार करू आणि त्या पुढील वाटचालीत जे काही आम्हाला शक्य होईल ते देण्याचा प्रयत्न करू. आज मी उमेदवार असताना आमची तयारी 3-4 महिन्यापासून चालू आहे आणि ज्यावेळेस आमचा वाफगाव रेटवडी गट हा फायनल झाला आणि आम्ही प्रचाराला सुरुवात केली, ज्या ज्या गावात मी जात होते, ज्या ज्या गावात फिरत होते, तिथे मला असे अनुभव आला की प्रत्येक जण जिथं जाईल तिथं आम्हाला सांगत होते, अहो ताई तुम्ही इथं का आलात, गणेश भाऊ आमचे खूप जवळचे मित्र आहेत, आम्ही त्यांचा प्रचार करतोय, तुम्ही इथं वेळ वाया घालू नका आणि तुम्ही दुसऱ्या गावात जा, तुम्ही जिथे पोहोचले नाही त्या ठिकाणी जा, तिथं प्रचार करा, तुम्हाला तिथं जाण्याची गरज आहे. आम्ही खूप प्रयत्न करत आहोत गणेश भाऊंचा. आणि हे वाक्य ऐकल्यावर एक पत्नी म्हणून मला गणेशरावांचा खूप अभिमान वाटला आणि मग त्याच दिवशी मी ठरवलं, जर उमेदवार म्हणून जर आपल्याला जर संधी मिळाली, जर हे समाजसेवेचं कंकण गणेशरावांनी आपल्या हातात बांधलं आहे आणि वेळप्रसंगी जर ते माझ्याही हातात बांधण्याची वेळ आली तर आपण मागे सरकायचं नाही. जर एवढा समाजाचा एवढा आपला माणूस एवढा कमवला आहे तर पैसे सगळे कमवतात, पण माणुसकीची ही नाळ गणेशरावांनी खूप आपल्या समाजात 4 तालुके असतील, जिथे जिथे जाईल तिथे तिथे सांगितलं जातं की गणेश थिगळे आमचा मित्र आहे. आणि जर हे एवढं मोठं भाग्य आणि त्यांनी एवढी मोठी कर्तृत्व संपत्ती मोठी कमवली आहे तर आपण मागे सरकायचं नाही आणि ही उमेदवारी आपण स्वीकारायची. आणि ह्या एकाच भावनेतून मी उमेदवार म्हणून आपल्या सर्वांच्या समोर येत आहे. आणि जिल्हा परिषदच्या माध्यमातून जी जी कार्य करता येतील ती ती सर्व कार्य आम्ही करू. ज्या ज्या रस्त्यांच्या असतील, लाईटच्या असतील, पाण्याचे प्रश्न, आरोग्याचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करीन. आणि आज हे सगळे माझे ग्रामस्थ उपस्थित झाले आहेत, यांना मी एकच ग्वाही देते की जर आम्ही आमच्याकडून काही जर चुकलं असेल तर माझ्या थिगळे परिवार असेल आणि समस्त सगळे हे असतील त्यांच्याकडून मी आपली माफी मागते. आणि पुढील काळात जर तुम्ही आम्हाला साथ दिली, गाव करेल ते राव काय करेल या उक्तीप्रमाणे आपण सर्वांनी मला सहकार्य करावे. आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये आपले जे गाव जर नातेवाईक असतील, जे पै पाहुणे असतील, त्यांना आपण आवर्जून सांगावं की हा आपला उमेदवार आहे. मी उमेदवार म्हणजे एकटी नसून आपल्या सातकरसळातला प्रत्येक नागरिक हा उमेदवार आहे. आणि भविष्य काळातही जरी मी निवडून आले तरी मी कुठल्याही प्रकारची कमतरता भासून देणार नाही किंवा कुठल्याही ठिकाणी जात असताना किंवा काही करत असताना सातकरसळातील प्रत्येक जण हा उमेदवार किंवा निवडून आलेला सदस्य असेल अशी मी तुम्हाला ग्वाही देते. आणि सांगायचं झालं तर माझे वडील शिक्षक होते आणि ज्ञानदानाचं काम त्यांनी खूप खूप केलं. मुलं घडवीत असताना त्यांनी मलाही त्या समाजकार्यामध्ये बराच वेळा जाण्याचा योग आला. आणि आमच्या पाबळ हे माझं माहेर आहे आणि पाबळच्या जवळची पंचकृषीतील भरपूर गावे असे आहेत की तिथे खूप विद्यार्थी हे पाबळ गावात शिक्षण घेत होते. आणि ज्यावेळेस आम्ही प्रचार फेरीत फिरत असताना मला असं जाणवलं की ते सर्वजण माझ्या आधीच्या बॅचला होते किंवा नंतरच्या बॅचला होते. सर्वांनी थोरवे सरांना तर आम्ही ओळखतोच, पण तुलाही ओळखतो आणि आम्ही नक्कीच तुझ्यासाठी प्रयत्न करू. ज्यावेळेस आरक्षण झालं त्या दिवशी मला एक अभिमानाने सांगावं असं वाटतं की इतके फोन आले की हे मला म्हटले, अगं जोपर्यंत मी उमेदवार होतो तेव्हा एवढं तुझ्या पाबळवरून फोन आले नाही किंवा मला विचारलं गेलं नाही, पण आज इतके जण सगळे मला विचारतात की अरे आम्हाला याद्या पाठवा ह्या गावाची, त्या गावाची, ह्या गावात आमचे पाहुणे आहेत, त्या गावात आमचे पाहुणे आहेत. आणि इतकं भरून आलं की मी आता शब्दात सांगू शकत नाही, एवढा मला आनंद झाला. आणि आता ही उमेदवारी ही फक्त माझी एकटीची नसून आपल्या सर्वांची आहे आणि सर्वांनी मला सहकार्य करावे अशी मी परत एकदा विनंती करते. माझ्या थिगळे परिवार असेल, गणेश भाऊ युवा प्रतिष्ठानचे सर्व संयोजक असतील यांच्या वतीने आणि आपल्या ग्रामस्थांच्या वतीने मी एवढंच सांगू इच्छिते की पुढील काळात ज्या ज्या जिल्हा परिषदच्या ज्या सुविधा असतील त्या मी आपल्या गावासाठी नक्कीच सर्वात पहिल्यांदा प्राधान्य देईल आणि ते काम पूर्ण करेल एवढे मी ग्वाही देते आणि एवढे बोलून मी थांबते. धन्यवाद.
राजगुरुनगरच्या वैभवात भर घालणारा प्रोजेक्ट म्हणजे सुविधा प्रॉपर्टीज निर्मित स्नेहवन सोसायटी. या दीपावली निमित्त खास ऑफर म्हणजे दिनांक 30 नोव्हेंबर पर्यंत प्लॉट बुकिंगवर एक मोबाईल किंवा एका व्यक्तीसाठी परदेश दौरा मोफत. प्रत्येक खरेदीवर सरकारी नियमानुसार स्वतंत्र सातबारा. तर ह्या दीपावलीला तयारी करा तुमच्या आणखीन एका प्रॉपर्टीची. आमचा पत्ता स्नेहवन सोसायटी, नियर साई सोसायटी, खंडोबाचा माळ, राजगुरुनगर. तर आजच संपर्क करा 8600208020.